मित्रांनो, बकासूर आज बरड येथे होणाऱ्या आदत महाराष्ट्र केसरी या मैदानात दाखल झालेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुझं?
समर्थ, समर्थ सचिन तरंगे.
गाव?
सोलापूर.
सोलापूरचा आहे. आज कुठला बैल घेऊन आलाय?
पक्ष.
पक्षा का? घरचाच आहे तुमचा?
हा.
आज कोणाबर पायरा आहे?
आज इथलाच आहे.
नाव काय आहे त्या पायऱ्याचं?
ना काय, पल्लू शेट.
पलूस शेट का? आज कितव्या गटात पळणार आहे गाडी?
सातवे.
मित्रांनो, ह्या छोट्या मित्राची गाडी सातव्या गटात पलूस शेट बरोबर पळणार आहे. शुभेच्छा तुला.
शुभे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
चेतन तानाजी निमन.
गाव कुठलं?
पाषाण.
पाषाण. आज कुठली जोडी घेऊन आलाय?
आम्ही लक्ष्य आणि सुंदर ही जोडी घेऊन आलो.
हा लक्ष आणि सुंदर आणलाय का?
हो.
कितव्या गटाला गाडी?
पहिल्या गटाला आहे.
पहिल्या गटाला. तास कुठला?
10.
10 नंबर. मित्रांनो, पहिल्याच गटाला लक्ष आणि सुंदरची गाडी 10व्या तासात पब्लिकला लागलेली. दादा शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अक्षय काटोळे.
गाव कुठलं?
धाराशिव.
आज कुठला घेऊन आलाय?
महाकाल.
महाकाल. आज महाकालचा पायरा कोणाबर केलाय?
मुंबईचा शिवा.
मुंबईचा शिवाय का?
हा.
कोणत्या गटाला आहे गाडी?
54.
54 मध्ये. तास?
2.
2 नंबरला.
हा.
दादा शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
संकेत पवार.
गाव कुठलं?
आम्ही अहिल्यानगर शनी शिंगणापूर.
बर बर, अहिल्यानगर शनी शिंगणापूर.
हो.
आज कुठली जोडी घेऊन आलाय?
पिस्टन आणलाय, सर्जा आणलाय.
सर्जा आणि त्याच्या जोडीला पिस्टन आहे का?
हो, सर्जा आणि पिस्टन घरचीच गाडी पळणार.
सर्जा आणि पिस्टन घरचीच गाडी.
हो.
कुठल्या गटाला आहे गाडी?
गाडी 45 नंबर गटात 5 नंबर तास.
45व्या गटात 5 नंबर तासाला आहे का?
हो.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
दादा अडसुरे.
गाव कुठलं?
विद्यापीठ राहुरी.
राहुरीच आहे का? आज कुठली जोडी घेऊन आलाय?
मथुर आणि शिव.
हा मथुर आहे का?
हा मथुर आहे.
बर, हा मथुर आणि त्याच्या जोडीला शिव.
शिव.
त्यांचाच पायरा आहे का?
हा, त्यांचाच.
कितव्या गटाला आहे गाडी?
गाडी 2 नंबर गटाला आहे.
2 नंबर गटाला. तास कुठला?
तास दुसरं.
दुसरा का?
हा.
दादा शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
ओमकार माने.
गाव?
धामोरी.
बर, आज कुठला घेऊन आलाय?
वजीर.
वजीर. आणि वजीरला पायरा कोणाचा आहे?
वजीरला शंभू.
वजीरला ह्या शंभूचा पायरा आहे का? शंभू कुठला आहे?
तो राहुरी.
राहुरीचा आहे का?
हा, राहुरी.
चालेल. कुठल्या गटाला आहे गाडी दादा?
47.
45. 45व्या तास कुठला आहे?
6 नंबर.
6 नंबरला आहे का? चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नितीन पाटील, चाळीसगाव.
चाळीसगावचं का?
हो.
आज कुठला घेऊन आलाय?
आज आपला राजा.
राजा. राजाचा पायरा कोणा बरे?
हरण्यासोबत वडकीचा.
हा पलीकडचा वडकीचा हरण्या.
हो.
कुठल्या गटाला गाडी लागली?
ती 1 नंबर गटाला.
1 नंबर गटाला. तास कुठला?
6 नंबर तासात.
6 नंबरला आहे का?
हो.
आणि हा आणला, याचं नाव?
याचं नाव शंभू आहे.
शंभू. शंभूचा कोणावर पायरा आहे?
शंभूचा सर्जा बरोबर.
सर्जा कुठला?
वडकीचा.
वडकीचा सर्जा. कितव्या गटात आहे?
ही 43 ला आहे, 9 नंबर तासाला आहे.
43व्या गटात 9 नंबर तासाला.
हो.
दादा शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मिथुन पवार.
गाव कुठलं?
नांदवळ.
नांदवळचं का? आज कुठला घेऊन आलाय हा?
हा रुद्रा घेऊन आलोय आदत.
रुद्रा का? किती महिन्याचं आहे?
वासरू 27 महिन्याचं.
27 महिन्याचं आहे का? आज कोणावर पायरा केलाय?
ह्याच्या बरोबर सोन्या आहे हा. इथल्याच गावचा आहे.
बर, सोन्याबरोबर पायरा आहे का?
शिंदेवाडीचा.
शिंदेवाडीचा. कुठल्या गटात आहे गाडी?
पाचव्यात आहे.
पाचव्यात आहे का? चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
गणेश.
बैलाचं नाव काय आदतचं?
आदतचं बैलाचं नाव माऊली.
बर, आज कोणावर पायरा केलाय?
आज त्या बैलावर.
बर, त्याच्याबरोबर आज पायरा आहे का?
हा.
किती वेळ गटाला आहे गाडी?
गाडी तिसऱ्या.
तिसऱ्या गटात आहे का?
हा.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सागर शेंडगे.
गाव कुठले?
मांडवे.
मांडवे. बैलाचं नाव काय?
शंभू.
शंभू. आज पायरा कोणाबर केलाय?
ही रेडवाल्याचं वासरू.
बर, किती वेळ गटाला आहे गाडी आज?
गाडी 14व्या गटाला.
14व्या गटाला आहे. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
राजू माने.
गाव कुठलं?
आलेगाव खुर्द.
बर, आज कुठली कुठली घेऊन आलाय?
आज हे सैतान.
शैतान आहे का?
हा.
बर, आणि त्याच्या जोडीला?
त्या जोडीला दुधी भावीचा बादशाह म्हणून.
दुधेबावीचा बादशाह आहे.
बैल आहे.
कितव्या गटाला आहे गाडी?
गाडी 10व्या गटात 9 नंबर तासा.
10व्या गटात 9 नंबर तासाला आहे.
हा.
आणि हा?
त्याचं नाव आहे पोपटराव.
पोपटराव. आज कोणाबर आहे गाडी त्याची?
त्याचं काय वासराचं नाव माहित नाही, पण वासरू घेतलंच आहे त्याचं.
बरोबर, लोकलच आहे का वासरू?
आदत वासरू आहे.
आदत मध्ये. कुठल्या गटाला आहे ह्याची गाडी?
ह्याची 20 मध्ये गटात आहे.
20व्या गटाला आहे का?
हा.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव स्वरूप शिवाजी मांढरे.
गाव कुठलं?
आबेपुरी, वाई.
आज कुठले घेऊन आलाय?
आज रामा आणि निशान.
रामा आणि निशान. घरचीच गाडी का?
हो, घरचीच गाडी.
बर, कितव्या गटाला आहे गाडी?
गाडी 9व्या गटाला आहे.
9व्या गटात आहे.
हा.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
बाळू चौधर.
गाव कुठलं?
बारामती.
आज गाडी कुठली आणली?
गाडी शेजारी संघ लखन.
ह्याच्या बरोबर लखन. ह्याचं नाव काय?
बादल.
बादल. कुठल्या गटाला पळती गाडी?
30 मध्ये 3 नंबर फाटी.
30व्या गटात 3 नंबर तासाला का?
हा.
आणि त्याचं नाव काय?
त्याचं लिपट्या.
लिपट्या.
हा.
ह्याची गाडी कुठल्या गटात आहे?
ह्याचे 34 मध्ये 5 नंबर.
34 मध्ये 5ला आहे. ह्याचा कोणाबर पायरा केलाय?
घरचीच गाडी हिरिया.
बर, घरचाच हिरा आहे का?
हा.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नवनाथ शेटे.
गाव कुठलं?
तळेगाव दाभाडे, पुणे, मावळ.
बर, आज कुठला घेऊन आलाय?
आज आपलं बिबट्या आहे.
बिबट्या आहे का? बिबट्याचा पायरा कुणाबर केलाय?
बिबट्याचा पायरा आपल्या बैलाचं नाव काय हो? हरण्या बरोबर आहे.
हरण्या बरोबर आहे का?
हा.
कितव्या गटाला गाडी?
2 नंबर गट, 4 नंबर तास.
2 नंबर गटाला 4 नंबर तासात हरण्या आणि बिबट्याचा पायरा आहे मित्रांनो. दादा शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अक्षय लांडगे.
बर, दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
रोहित सोमनाथ सुतार.
गाव कुठलं?
गिरवी.
गिरवी.
हा.
आज कुठलं कुठलं बैल घेऊन आलाय?
मल्हार, सुंदर आणि देवा.
मल्हार.
हा.
हा कुठला आहे?
सुंदर आहे.
सुंदर. आणि पलीकडे तो?
देवा.
आज मल्हारचा पैरा कुणाबर केलाय?
तुफान सोबत हो.
हा तुफान आहे का?
हा.
तुफान कुठला आहे हा?
गिरवीचा आहे.
गिरवीचाच तुफान आहे.
हा.
बर, कितव्या गटात आहे गाडी?
तिसऱ्या गटात.
आणि ह्याचा पैरा कोणाबर आहे?
त्या देवासोबत आहे. घरचीच गाडी आहे.
देवासोबत आहे.
हा.
म्हणजे ही घरचीच गाडी पळवत आहे.
हा.
ही कुठल्या गटाला लागली?
5 नंबर गट.
पाचव्या गटात आहे का?
हा.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
विष्णू शंकर करचे.
गाव कुठलं?
धर्मापुरी.
आज घरचीच गाडी घेऊन आलाय का?
हा, घरचीच असते, नेहमीच घरची चालते गाडी.
बर बर. नाव काय याचं?
ह्याचं नाव पाखरे.
पाखरे. आणि पलीकडे बांधलाय तो?
ह्याचं नाव नकरे.
नकऱ्या. ही घरचाच साज पळवताय ना?
हा, घरचा साज पळावत.
कितव्या गटात आहे?
हे पाचव्या गटात आहे या गाडी.
पाचव्या गटात आहे का?
हा, 2 नंबर तास आहे.
पाचव्या गटात 2 नंबर तासावरती.
हा.
दादा शुभेच्छा तुम्हाला. आणि पलीकडे बांधलाय तो?
हा, शुभेच्छा. तो बी आपलाच आहे.
घरचाच आहे का?
हा, घरचाच आहे.
बर.
बाय मला घेऊ द्या मग. हा, हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
विजय श्रीकांत मोरे.
गाव?
गुरसाळे.
गुरसाळे का?
हा.
किती महिन्याचं हे?
हे 16 महिन्याचं आहे.
16 महिन्याचं आहे?
हा.
विकत घेतलंय का घरचं आहे?
नाही, घरच्याच गायचं आहे.
घरच्याच गायचं आहे काय?
घरच्याच गायचं आहे.
बर, आज कुणावर पायरा केलाय?
आज घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी.
हा.
चालतंय. कितव्या गटात पळणार आहे?
सातव्या गटात.
सातव्या गटात का?
हा, 12व्या गटात.
बर, 12व्या गटात आहे. चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला.
हा.
नमस्कार दादा.
आपलं नाव काय?
राजाराम टेळे, माळशिरस.
माळशिरसचं का?
हा.
आज कोण कोण घेऊन आलाय?
आम्ही सरदार आणि आमचा छोटा सोन्या. हा हा.
सरदार आणि छोटा सोन्या. छोटा सोन्याची पायऱ्या कोणावर केलाय?
ठीक आहे, सरदार बरोबर.
सरदार आणि छोटा सोन्या घरचीच गाडी पळवताय का?
हा, घरचीच, बादशाचा बैल आहे.
बर बर बर. ह्यांचा बैल आहे का?
हा हा.
कितव्या गटात पळवताय गाडी?
पहिल्याच गटात आहे, 9 नंबर तासावर.
पहिल्याच गटात आहे. चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
चेतन गावडे.
गाव कुठलं?
गोकळी.
आज कोण कोण घेऊन आलाय?
आज शंकर आणि शंभू आहे.
शंकर आणि शंभू.
हा, हा शंकर आहे.
हा शंकर आहे ना? शंकरचा पायरा कोणावर केलाय?
शंकरचा पायरा आज नारायणपूर संघ केला आहे.
कितव्या गटात आहे गाडी?
गाडी आहे 39 मध्ये 5 नंबरला.
39 मध्ये 5 नंबरला.
5 नंबरचा असेल.
आणि इकडे बांधलाय तो शंभू.
शंभू आहे तो.
त्या शंभूचा पायरा कोणावर आहे?
त्या शंभूचा पायरा डोरलेवाडी संघ आहे.
डोरलेवाडीचा बैल आहे का?
हा.
कितव्या गटात पळती त्याची गाडी?
गाडी 5 नंबर गटाला 5 नंबर तासाला पळते.
पाचव्या गटात पाचव्या तासाला.
हा, धन्यवाद.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.